पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण हे सध्या राज्यभरात चर्चेचा विषय ठरतंय. या घटनेतील क्रूरता पाहता, या घडामोडींना आलेलं राजकीय वळण पाहता या प्रकरणी हगवणे कुटुंबावरती लवकरात लवकर आणि कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी विविध स्तरातून जोर धरू लागली. मात्र असं घडत असताना अजूनही राज्यभरात हुंडा मागणाऱ्या कुटुंबांवर जरब बसल्याचं दिसत नाहीये. असं म्हणण्याचं कारण इतकंच की वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणाला अजून महिनाही उलटला नसताना याच घटनांची पुनरावृत्ती पुणे आणि नाशिक या शहरामध्ये घडल्याचं कळून येते. पुणे आणि नाशिक शहरामध्ये सासरच्या जाचाच्या बळी ठरलेल्या दोन विवाहितांची कहाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. Vaishnavi Hagwane प्रकरणानंतर नाशिकमधलं भक्ती गुजराती प्रकरण हे सुद्धा चर्चेत आलेलं आहे. नाशिकमधील आनंदवली भागामध्ये राहणाऱ्या भक्ती अथर्व गुजराती या 33 वर्षीय विवाहितेने आपल्या राहत्या घरात बेडरूममध्ये पंख्याला गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना या सोमवारी घडली. या प्रकरणी भक्ती यांचे वडील दिलीप माडीवाले यांनी गंगापूर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार आता भक्तीचे पती अथर्व गुजराती, सासूबाई मधुरा गुजराती आणि सासरे योगेश गुजराती यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. खरं तर भक्ती आणि अथर्व यांचं लग्न 2017 मध्ये दोन्ही कुटुंबांच्या संमतीने झालं होतं. लग्नानंतर या दाम्पत्याला एक गोंडस बाळ सुद्धा झालं. मात्र त्यानंतर अथर्व यांना दारूचं व्यसन जडलं. याच दारूच्या व्यसनापायी ते अनेकदा भक्ती यांना मारहाण करत, इतकंच नाही, लग्नाच्या वेळी तुझ्या कुटुंबाने माझा मानपान केला नाही, मला पैसे दिले नाहीत असे टोमणे मारत ते भक्ती यांना मारहाण करत होते. अशा सुद्धा घटना घडत होत्या. यावेळी कुटुंबाकडून प्रयत्न करून या दोघांमधील वाद मिटवण्याचा प्रयत्न झाला. इतकंच नाही तर माहेरी निघून आलेल्या भक्ती यांना पुन्हा एकदा अथर्व यांच्याकडे जाण्यासाठी कुटुंबाच्याच पुढाकाराने तयार सुद्धा करण्यात आलं. मात्र हे सगळं घडल्यावरही अथर्व यांचा भक्ती यांना होणारा त्रास हा चालूच होता. ही घटना घडली त्याच्या आदल्याच दिवशी भक्ती यांनी पुण्यात राहणाऱ्या आपल्या एका भावाला ही सगळी माहिती मेसेजवरून कळवली होती. मात्र याचीच माहिती अथर्व गुजराती यांना कळल्यावर अथर्व यांनी आपल्या पालकांच्या बरोबर भक्ती यांना शारीरिक आणि मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली. या छळाला कंटाळून शेवटी सोमवारी भक्ती यांनी हे टोकाचं पाऊल उचललं. या घटनेमध्ये भक्ती यांच्या आत्महत्येनंतर त्यांचे वडील माडीवाला यांनी गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि हे संपूर्ण प्रकरण उजेडात आलं. ही घटना झाली नाशिकची. दुसरी घटना सुद्धा पुण्यातील लोहगाव इथे घडलेली आहे. पुण्यातील लोहगाव इथे एका 23 वर्षीय विवाहितेने सासरच्या मंडळींच्या त्रासाला कंटाळून विषारी औषध पिऊन जीव देण्याचा प्रयत्न केल्याची घटना सुद्धा आता समोर आलेली आहे.
पुण्यातील विमानतळ पोलिसांकडे या विवाहितेने स्वतः जाऊन फिर्याद नोंदवली आहे. तक्रारदार विवाहितेच्या माहितीनुसार 2022 मध्ये या दोघांचंही लग्न झालं होतं, पण लग्नाच्या 6 महिन्यांनंतरच पतीने वेगवेगळ्या कारणांवरून वाद करायला सुरुवात केली. इतकंच नाही तर या विवाहितेला मारहाण सुद्धा झाली होती. जेव्हा पहिल्यांदा भांडण झालं तेव्हा विवाहितेच्या पतीकडून पैशांची मागणी करण्यात आली. आपल्या लग्नात तुझ्या माहेरच्या मंडळींनी काहीच खर्च केला नाही, त्यांच्याकडे काहीच नाही का, तुमची लायकी नाही का, मला पैशांची गरज आहे, तुझ्या घरच्यांना मला एक चारचाकी घेऊन द्यायला सांग, अशी मागणी या विवाहितेच्या पतीकडून करण्यात आली. या वेळेला तरुणीने नकार दिला. त्यावेळेस या महिलेला तिच्या पतीने गळा दाबून मारण्याचा सुद्धा प्रयत्न केला. यानंतर तिच्या दिराने सुद्धा तिला शिवीगाळ केली आणि हे सगळं घडल्यावर आता 21 मे 2025 ला सासूकडून पुन्हा एकदा तिला मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न झाला. यावेळी सासूने तिला तू पांढऱ्या पायाची आहेस, तुला या घरातून बाहेर काढू, आम्ही पहिल्या सुनेला जसं बाहेर काढलं तसंच तुझ्याबाबतही वागू, तू आल्यापासून घरामध्ये शांतता नाहीये, असे टोमणे मारले आणि हा सगळा त्रास, हा सगळा छळ असहाय्य झाल्याने या विवाहितेने विषारी कीटकनाशक पिऊन आपलं आयुष्य संपवण्याचा प्रयत्न केला. या सगळ्यामध्येही विवाहिता सुदैवाने वाचली आणि तिने विमानतळ पोलिसांकडे जाऊन या प्रकरणाची तक्रार नोंदवली, ज्यानंतर आता विवाहितेचा पती, दीर आणि सासू यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या दोन्ही प्रकरणांकडे पाहिलं तर वैष्णवी हगवणे असो, भक्ती गुजराती असो किंवा पुण्यातील 23 वर्षांची विवाहिता, या सगळ्यामधूनच एकच बोध येतो की हुंडाबंदीचा नियम हा राज्यातील अनेक कुटुंबांच्या ध्यानीमनी सुद्धा अजून उतरलेला नाहीये. या दोन्ही प्रकरणात आता पुढे काय कारवाई होते, याशिवाय वैष्णवी हगवणे प्रकरणातील पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी loksatta.com या साईटला आणि loksattaच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.